Pachora शहरातील एका डॉक्टरला अश्लील व्हिडिओ फोटो व्हायरल करण्याची निनावी चिठ्ठीद्वारे धमकी देण्यात आली असून त्यासाठी दोन कोटींची मागणी करण्यात आल्याने त्या डॉक्टरने पोलिसात धाव घेतली आहे. Pachora पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून मोबाईल नंबरचा शोध घेण्याचे काम Pachora पोलीस करीत असल्याची माहिती आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. शहरातील एका डॉक्टरला चार दिवसांपूर्वी दोन वेळेस निनावी चिठ्ठ्यांद्वारे कारनामे उघड करण्याची तसेच दोन कोटी दे अन्यथा अश्लील व्हिडिओ फोटो व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली. तसेच एका सहकाऱ्याच्या मोबाईलवर देखील या प्रकरणी हस्तक्षेप करू नको असा मेसेज आला. यामुळे वैतागलेल्या त्या डॉक्टरने Pachora पोलिसात अज्ञाताविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला असून अद्याप त्या धमकी देणाऱ्याचा शोध लागला नाही. चिठ्ठ्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत तर मोबाईल नंबरचा शोध घेणे सुरू आहे. मोबाईल नंबरचा तपास लागल्यानंतरच या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा होणार आहे. याबाबतचा अधिकचा तपास Pachora पोलीस करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.